Badlapur railway स्थानकातून लाखो प्रवाशांची ये जा सुरू असते. मात्र या रेल्वे स्थानकात अर्ध्या प्लॅटफॉर्मवर छत नसल्यामुळे पावसाळ्यात प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. छत्री घेऊन स्थानकात उभे राहण्याची वेळ प्रवाशांवर येते. त्यामुळे रेल्वे स्थानकाच्या छताचं काम सर्वात आधी करावं अशी मागणी आता रेल्वे प्रवासी करू लागले आहेत. badlapur रेल्वे स्थानकाच्या विकासाचं काम रेल्वे प्रशासनामार्फत सुरू आहे. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नानं हे काम करण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी नव्या रेल्वे पादचारी पुलाचं उद्घाटन देखील करण्यात आलं होतं. यावेळी तत्कालीन रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी स्थानकाचं काम जलद गतीने पूर्ण होईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीच्या काळातच हे काम रखडल्यानं त्याचा फटका खासदार कपिल पाटील यांना देखील बसला होता. मात्र एवढं सर्व झालेलं असताना देखील अद्याप रेल्वे स्थानकाच्या नूतनीकरणाचं काम संथ गतीनं सुरू आहे. एवढंच नव्हे तर रेल्वे स्थानकातील छत अद्यापही टाकण्यात आलेलं नाही. छताअभावी प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. अर्ध्या रेल्वे स्थानकात छत नसल्यामुळे छत्री घेऊन स्थानकात उभं राहण्याची वेळ प्रवाशांवर येते. रेल्वे स्थानकाचं काम करताना स्थानकात तात्पुरत्या स्वरूपात का होईना छत टाकण्याची गरज होती. मात्र या कामादरम्यान कोणतंही नियोजन नसल्यामुळे अर्ध रेल्वे स्थानक विना छताचंच उभं आहे. फलाट क्रमांक एक वर अर्ध्या स्थानकात छत नसल्यामुळे त्याचा सर्वाधिक त्रास प्रवाशांना पावसाळ्यातच सहन करावा लागणार आहे. लोकल पकडण्यासाठी गर्दी होत असल्यामुळे छत्री घेऊन लोकल पकडणं अवघड जाणार आहे. स्थानकात उभं राहण्यासाठी जागा अपुरी पडत असून छत नसल्यामुळे सर्व प्रवासी मिळेल त्या ठिकाणी आडोसा घेऊन उभे राहत आहेत. त्यामुळे रेल्वे प्रवाशांची डोकेदुखी वाढली आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.